नवी मुंबई महानगरपालिकेच्या प्रथम महिला विरोधी पक्षनेत्या तथा शिवसेना महिला जिल्हा प्रमुख सरोज रोहिदास पाटील यांनी सप्तकन्या सेवाभावी संस्थेच्या सदस्यांसोबत वारकरी संप्रदायाचे सर्वात उच्चस्पद असणाऱ्या पंढरपूरकडे मार्गस्थ झालेल्या दिंडींचे दर्शन घेतले आणि सदर दिंडींमध्ये सहभागी वारकऱ्यांना सेवाव्रत म्हणून लाडू आणि फळांचे वाटपही केले. तसेच सरोज पाटील यांनी दिंडीमध्ये सहभागी होत वारकऱ्यांसोबत रामकृष्ण हरीचा जप करत पायी प्रवासही केला.
हरी माऊली. माझं नाव सरोज रोहिदास पाटील. मी नवी मुंबईवरनं आलेले आहे, नवी मुंबई महिला जिल्हा प्रमुख आणि सप्तकन्या सेवाभावी संस्था फाउंडेशनच्या माध्यमातून मी इथे वारकऱ्यांचा एक अनुभव इथे घ्यायला आलेले आहे.
उठा, तंबू काढा. कन्याराम तंबू काढा. कन्याराम तंबू काढा.
माझ्याबरोबर माझे सप्तकन्या संस्थेचे सर्व पदाधिकारी माझ्याबरोबर उपस्थित आहेत आणि हा जो अनुभव आहे इथे एक मला आगळा वेगळा अनुभव इथे आलेला आहे.
महिला मंडळ थोडं थांबा. चला कन्याराम तंबू काढून घ्यायचे.
आपण म्हणतो की महाराष्ट्र ही आपली संतांची भूमी आहे आणि या कानाकोपऱ्यामध्ये महाराष्ट्र राज्याच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये संत महाराज वसलेले होते आणि मेन म्हणजे त्यांचं दैवत हे आहे की आपले पांडुरंग, विठ्ठल, रुक्मिणी हे त्यांचं मेन दैवत आहे.
तुमच्या डाव्या साईडला कोणाचा पाय दुखत असेल ते आळंदीहून डॉक्टर साहेब आलेले आहेत. स्पीकर शेजारी मशीन चालू आहे. काशाची तांब्याची मशीन आहे. संस्थांचं शतशः आभारी आहे. तंबू उचला सेवेकरी.
बरोबर.
आणि त्याचप्रमाणे आज जे कानाकोपऱ्यातनं हे वारकरी संप्रदाय आले, माझ्या मते हे वारकरी म्हणजे एक यांना भेटून मला एक विठ्ठल पांडुरंगाचं भगवंतांचं दर्शन त्यांच्यामध्ये झालंय.
हे पहा सर्व पुरुष भाविक चला बरं. महिला मंडळ थांबायचं आपलं दिंडी क्रमांक त्रेचाळीस. पुरुष भाविक चला जेवायला बसा सर्वजण. चला पहिली पुरुषांची पंगत आहे. चला पुरुष भाविक चला ताबडतोब कन्याराम तंबू घ्या काढून इकडे. चला
कारण हेच वारकरी आपले हिंदू संस्कृतीचे जी परंपरा आहे त्याचे रक्षक आहेत असं मला माझ्या मते वाटतं.
चला तंबू सेवेकरी इकडे या. नारायण इकडे नारायण.
आणि आज ही माझी पहिल्यांदाच वारी आली, वारीच्या मध्ये मी आलेली आहे. माझे सर्व सदस्य आहेत, पदाधिकारी माझ्या सोबत आलेला आहे. मला एक असा आगळा वेगळा अनुभव इथे अनुभवायला मिळालेला आहे. खरोखर खूप छान वाटत आहे, कारण वयाच्या पंचावन्न वर्षी मी आज इथे वारीमध्ये सहभागी झालेले आहे.
चला पुरुष माऊली चला, सर्वजण बसून घ्या माऊली चला. चला भरपूर जागा आहे या ठिकाणी.
आज आपण म्हणतोय की किती वारकरी आहेत आपल्याकडे.
पुरुष भाविक चला प्रथम पंगत पुरुष भाविकांची, त्यानंतर महिला मंडळाची पंगत होईल.
खरं तर वारकरी म्हटल्याबरोबर जे संत महात्मे आपले होऊन गेले, जी संतांची पुण्याई आहे ही वारकऱ्यांना मिळत आहे.
चला चला दिंडी क्रमांक त्रेचाळीस श्री हरिभक्त परायण गोविंद महाराज केंद्रे.
आणि या वारकऱ्याच्या माध्यमातून आज एक थोडासा म्हणजे छोटासा खारीचा वाटा उचलून आम्ही सर्व सप्तकन्या सेवाभावी संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि माझ्या सर्व महिला पदाधिकारी इथे थोडासा फराळ वाटप या वारकरी करायचं आम्ही ठरवलेलं आहे.
पुरुष भाविकांनी या मैदानावरती ताटराम घेऊन ताबडतोब माऊली चला, उशीर लावू नका. चला माऊली सूचना करून जेवण करणारे मंडळी चला माऊल्यांना जेवण करायचे परत.
आणि हा जो फराळ वाटप करून जो आम्हाला एक आगळा वेगळा अनुभव मिळणार आहे, ते खरोखर आज आम्हाला पांडुरंग भगवंत विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन झाल्यासारखा अनुभव आहे.
तंबूत बसलेले पुरुष भाविक चला सर्व ताटराम घेऊन यायचे प्रत्येकाने आपला. चला मैदानावरती भरपूर जागा आहे, बसून घ्या.
रामकृष्ण हरी.
ब्युरो रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.